प्रहार दिव्यांग संघटना नाशिक जिल्हा सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटल जिल्हा शल्यचिकित्सक दत्त शिंदे तसेच संदर्भ हॉस्पिटल उपसंचालक विभाग डॉक्टर कपिल अहिरे यांना निवेदन देण्यात आले या अगोदर देखील काही दिवसांपूर्वीच एक निवेदन दिले होते त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज संपूर्ण जिल्ह्यातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा करून पुढील काही काळात सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन सिव्हिल हॉस्पिटलचे दिव्यांग विभागाचे कर्मचारी यांनी दिले यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे महिला जिल्हाध्यक्ष संध्याताई जाधव प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे संपर्क प्रमुख संतोष मानकर सोपान परदेशी प्रहार सेवक इगतपुरी पंकज सूर्यवंशी त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष सोमनाथ बेखडे नाशिक तालुकाध्यक्ष अंबादास कळमकर महिला तालुकाध्यक्ष नाशिक तानूबाई खांडबहाले सोनू धोंगडे विष्णू धंगरे नारायण मधवकर संजय पवार संदीप वाड कार्याध्यक्ष सिन्नर तालुका दत्तात्रय रिकामे वैभव वाकसर सिन्नर संतोष कांडेकर गणेश डिकले दीपक निरगुडे सुनील वाघ रमेश नाठे दिंडोरी वंदना पगार चांदवड हिरामन दिवे संजय पवार विश्वनाथ धोंगडे सर्व तालुक्यातील दिव्यांग बांधव व पदाधिकारी उपस्थित होते विविध प्रकारच्या दिव्यांगांना येणाऱ्या समस्या त्यावर आज आमची सिव्हिल सर्जन साए। यांचे शी शिंदे साहेब यांच्याशी सर्व तालुका पदाधिकारी व सर्व प्रहार दिव्यांग क्रांतीचे पदाधिकारी आज विविध चर्चांच्या माध्यमातून आज आम्ही सिव्हिलमध्ये आलेलो होतो आणि त्या माध्यमातून शिंदे सरांना विचार विचारणा केली असता सर्व दिव्यांगांचे जे प्रश्न आहेत ते लवकरच मी मार्गी लावेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्व तालुका अध्यक्ष व सर्व प्रहार संघटना जिथे आलेली होती त्या माध्यमातून शिंदेसाहेबांचं पॉझिटिव्ह उत्तर मिळाल्यामुळे आज आमची जे संस्थेचे जे आहेत सर्व पदाधिकारी तर त्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिल्यामुळे आज आमची दिव्यांग प्रहार अपंग क्रांती त्यांचं आभारी आहे आणि त्याच माध्यमातून दिव्यांगांना होणाऱ्या वेळोवेळी ज्या अडीअडचणी आहेत त्यावरही मी लवकरच तोडगा काढेल या माध्यमातून त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांची आज बैठक इथे संपन्न झालेली आहे नाशिक लोकशाही न्यूजसाठी संदीप एकनाथ आव्हाड दापूर